ये निवांत, मी पण 10 मिनिटात पोहोचतोय. मग मला बरं वाटलं की ठीक आहे चला, आज उशिरा पोहोचतोय तर मी पोहोचू शकते.
आणि जास्त काही नाही, म्हणजे माझ्या मिसेसनी, म्हणजे माझ्या बायकोनी थोडंफार मला याच्यामध्ये डिझायनिंग करून दिलं. सो मी ते आज घालून आलेलो आहे इथे.
हो, मला ॲक्च्युली माझी 7ची वेळ खूप आवडती आहे, कारण आहे मला असं वाटतं की 7 लकी आहे माझ्यासाठी, त्यामुळे.
योगिता, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. आणि खरं तर मी आज star Pravah Parivar Puraskar 2024च्या रेड कार्पेटवर आहे. माझ्यासोबत एक नवीन जोडी आहे, चला बघूयात कोण आहे ती जोडी. सो आपण जिला शितली म्हणून ओळखत होतो, ज्याला पशा म्हणून ओळखत होतो, आज ते दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र आलं आहे. आणि दोन्ही म्हणू शकतो आपण एकदम शितलीचंही रांगडं कॅरेक्टर होतं आणि पशाचंही, आणि ते दोन एकदम एकत्र येऊन आम्हाला पडद्यावर वेगळं काहीतरी दिसणार आहे, जे की प्रोमो बघतोय आपण आणि एकदमच व्हायरल झाला आहे साधी माणसं. सो स्टार प्रवाह परिवार पुरस्कारचा रेड कार्पेट तुझ्यासाठी मला वाटते पहिल्यांदा, सो कसं वाटतंय?
हो हो हो, खूप छान वाटतंय. ॲक्च्युली सकाळपासून मी घाईघाईत तयारी केली, हे डोक्यात ठेवून की ओ शिट, माझं स्टार प्रवाहाचा पहिला इव्हेंट आहे, त्यामुळे उशीर नको व्हायला. आणि तरी मला जोराचा उशीर झालाच. पण मी याला फोन केला, कुठे आहेस तू, कुठे आहेस, मी अजून पोहोचले नाही आहे. तर तो म्हणाला ये निवांत, मी पण 10 मिनिटात पोहोचतोय. मग मला बरं वाटलं की ठीक आहे चला, आज उशिरा पोहोचतोय तर मी पोहोचू शकते.
बरं, त्याच्याकडून काही ॲडवाईस घेतल्या होता काही, काय असतं पुरस्कार सोहळ्याला आणि कसं यायचं असतं, सो काय कसं?
मी त्याला पहिले तर विचारलं की ड्रेस कोड स्ट्रिक्टली फॉलो करतात का, तर हा हो म्हणाला.
ड्रेस तर आपले म्हणजे आपण दरवर्षी जे ठरवतो, थीम ठरवतो, तर प्रत्येकजण ते फॉलो करतो. तेच मी त्याला सांगितले होते की ड्रेस कोड जो दिला आहे ते प्रत्येकजण फॉलो करतो, त्यामुळे तो आपणही करूयात. आणि मस्त आम्ही छान छान तयार होऊन आलेलो आहोत.
बरं, तुझ्यासाठी हे नवीनच आहे तरी पण इतका सुंदर लुक तू केलेला आहे. या लुक मागचे कष्ट आणि किती दिवस तयारी करते किंवा क्रिएशन कोणाचं आहे, काय सांगशील?
नक्ष बाय अंजली नावाची डिझायनर आहे, तिचा हा आउटफिट आहे. आणि माझी स्टायलिस्ट आहे सायली राजपूरकर, ती माझ्याबरोबर ऑलमोस्ट एक 5-6 वर्ष झाली काम करते आहे. सो माझे ट्रस्टेड पीपल आणि माझी ट्रस्टेड टीम आहे एक, त्यांनीच मला रेडी केलं आहे, जे नेहमी मला रेडी करतात. सो मला खूप कुठल्याही इव्हेंटचं टेन्शन नसतं, कारण मला माहिती आहे की ही माणसं आहेत जी मी निवडलेली आहेत आणि स्वामींच्या कृपेने ते नेहमी असणार आहेत माझ्याबरोबर.
सो इकडे काहीतरी नवीनच वाटतंय, शर्ट एकदम जीन्सवालं वरती कोट म्हणून घातलेला आहे, आतमध्ये बॅग आहे.
नवीन नाही म्हणता येणार, खरं तर हा फार साधा लुक आहे. जसं आम्ही मालिका आमची नवी येते साधी माणसं, त्याप्रमाणे मी एक साधा अटार घालण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जास्त काही नाही, म्हणजे माझ्या मिसेसनी, म्हणजे माझ्या बायकोनी थोडंफार मला याच्यामध्ये डिझायनिंग करून दिलं. सो मी ते आज घालून आलेलो आहे इथे.
बरं, दोघांनी ठरवून कलर हे जे काही कॉम्बिनेशन आहे ते असं ठरवून फोनवर ठरवलं होतं की मी हे घालतोय असं?
ॲक्च्युली
ॲक्च्युली आमचा कलर ठरलेला होता की आम्हाला काय घालायचं आहे, त्याच्यावरती मग आम्ही प्लॅन केला की कुठल्या गोष्टी काय असतील आणि त्या अर्थाने आम्ही घालून आलो आहे.
त्याने फक्त एवढंच विचारलं की वेस्टर्न घालतेस का ट्रेडिशनल घालतेस, मग मी म्हटलं की मिक्स ऑफ बोथ, आणि त्यावरनं त्यांनी त्याचा त्याचा एक आउटफिट ऑलरेडी तयार केला.
त्याने त्याचं ओन क्रिएशन केलं असं म्हणू शकतो ना?
येस.
ओके, सो हे झालं लुकबद्दल. आता आपण बोलूयात मालिकेबद्दल. साधी माणसं मालिका येती आहे.
हो.
तुला कसं वाटलं जेव्हा प्रोमो रिलीज झाला आणि ऑल ओव्हर स्टार्टिंगपासूनची जर्नी?
ॲक्च्युली प्रोमो रिलीज झाला त्यानंतर प्रेक्षकांचा मला खूप रिस्पॉन्स आला, स्पेशली सांगली साईड मधून, कारण ह्याचा डायलॉग आहे आपली सांगली लय चांगली, आणि सांगलीतली सगळी लोकं, मला पश्चिम महाराष्ट्र ॲक्च्युली माझ्या इथे आहे, त्यामुळे सांगलीच्या लोकांनी मेसेज करून DM करून की अरे वा आता आमची भाषा, अरे वा आता हे असं करून ते खूप एक्सायटेड झाले आणि मला पण ॲक्च्युली त्यांच्या एक्साइटमेंटमुळे माझी एक्साइटमेंट लेवल वाढली. आणि आता थोडं थोडं आम्ही सेटवर थोड्या सांगलीच्या भाषेनुसार शब्द टाकायचा प्रयत्न करतोय. बाकी मला खूप मस्त वाटते शूट करताना.
सो पशा, तुझं पुन्हा एकदा welcome केलंय. आता तू पशा नाही आहेस.
आता मी पैसा नाही आहे, आता मी सत्य आहे.
आता ओके.
सत्य असल्यामुळे सत्याचं एक जे कॅरेक्टर आहे त्यानुसार मी कॉस्ट्युमही सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्हाला पुढे जशी मालिका चालू होईल तसा तुम्हाला अंदाज येईल की मी असं का घालून आलो किंवा नक्की काय कॅरेक्टर असेल. त्याच्यामुळे आता पशा नाही राहिला, आता सत्या चालू झाला आहे. पण मजा इथे शूटिंग चालू झालं आहे. आमचे प्रोमो खूप जास्त व्हायरल झालेत, लोकांच्या खूप चांगल्या चांगल्या आणि पॉझिटिव्ह कमेंट्स येतात, त्यामुळे आणखीन छान वाटतंय. त्यामुळे शोला सुद्धा आता असाच प्रतिसाद मिळेल अशी नक्कीच आशा आहे आणि तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
सो आपण पुन्हा एकदा भेटूयातच सेटवर असेल किंवा अजून काही कारणांमुळे. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगणार मालिकेबद्दल असेल किंवा आजच्या या परिवार पुरस्कारबद्दल?
आजचा हा जो स्टार प्रवाह परिवाराचा जो कार्यक्रम आहे पुरस्कार सोहळा, तो तर बघाच तुम्ही, जो की आहे 17 तारखेला संध्याकाळी 7 वाजता. पण बरोबर त्याच्याच पुढच्या दिवशी म्हणजे 18 तारखेला आमची नवी मालिका येते संध्याकाळी 7 वाजता, साधी माणसं.
परत 7 वाजता
त्यामुळे दोन्ही दिवस तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता वेळ काढायचा आहे. दोन्ही दिवस म्हणण्यापेक्षा इथून पुढे तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला आता 7 वाजल्यानंतर तुम्हाला TV समोर यायचंच आहे, त्यामुळे बघायला विसरायचं नाही साधी माणसं.
आमच्यासाठी ठेवायचे आहेत दोन्ही दिवस.
शिवानीची एक्साइटमेंट तुम्ही सगळे बघू शकता, तिच्या चेहऱ्यावरच दिसते.
हो, मला ॲक्च्युली माझी 7ची वेळ खूप आवडती आहे, कारण आहे मला असं वाटतं की 7 लकी आहे माझ्यासाठी, त्यामुळे 7ची
7च्या वेळेचं कसं असतं म्हणजे क्रिकेट जर तुम्ही बघत असाल तर संध्याकाळी दिवा लागतो.
दिवा लागतो.
शिवाय जो ओपनिंग प्लेअर जे असतात ना, सो ते पहिल्या बॅटिंगला येतात. तसं आम्ही आता 7च्या स्लॉटच्या ओपनिंग प्लेअर असणार आहोत, त्यामुळे पहिल्यांदा बॅटिंगला येणार आहोत.
हो, आणि देवासमोर पण दिवा 7 वाजताच लावतो आपण, म्हणून 7ची वेळ.
त्यामुळे बघायला सुद्धा तुम्हाला मजा येईल आणि आम्हाला काम करायला सुद्धा मजा येते. नक्की बघा.